इलेक्शन वेळेस शेतकऱ्याचं मतदान गप गप घेतलं आणि इथं आता आपला उल्लू सरळ झाला तर 1 रुपयाचा विमा बंद केला आणि बंद केल्यावर शेतकऱ्यानं विमा काढले नाही. बरं, व्हायरस आला तर ज्या शेतकऱ्यानं विमा काढला तर पाण्यानं सोयाबीन गेलं तर भरपाई भेटते, पण व्हायरस आला तर भरपाई भेटत नाही. आता इथं पालकमंत्री आहे महाराष्ट्रात पंकज भोयर, हा, राज्यमंत्री आहे का पाहून राहिले का? देवेंद्र फडणवीसच्या बाजूले बसते ढुंगणाच्या. तिथं जाऊन सांगायला पाहिजे का ह्या विमा कंपन्याच्या ज्या काही अटी व तरतुदी आहे त्याच्यात व्हायरसनं जर सोयाबीन गेली, मागच्या 3 वर्षापासून व्हायरस येऊन राहिला, उद्या त्या शेतकऱ्यानं जर आंदोलन केलं, आमच्या सोयाबीनले भरपाई द्या, हे साले अर्बन नक्सल करण. बरं, जो आंदोलन करत आहे त्याला कोणा मदत केली तर त्याच्या संस्थेवर बी गुन्हा दाखल होणार आहे, त्याची प्रॉपर्टी जप्त करणार आहे. आणि त्याचे अधिकार कोणाले आहे? तर साध्या PSI दर्जाच्या अधिकाऱ्याला आहे ना त्या कायद्यात अधिकार दिले. हा कायदा इंग्रजांना केला होता भगतसिंगाच्या, भगतसिंगानं त्यावेळेस याचा विरोध केला आणि सेम तेव्हा त्याचे जनसुरक्षा यांना फक्त शब्द लावला विशेष. आणि उद्या आता कामगाराचे तास यायनंच घंट्यानं 9 वरून 12 केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 12 वरून 8 केले होते. उद्या कामगारांना आंदोलन केलं तर हे अर्बन नक्सल होईल. आणि हे नावच ठेवते तुम्हाला. शेतकऱ्यानं दिल्लीले आंदोलन केलं 1 वर्ष, त्याले खलिस्तानी म्हणे, आतंकवादी म्हणे साले. तिथं बसणाऱ्या बुड्या बाड्या आतंकवादी होते का? हा, म्हणजे हे उद्या तुम्ही विद्यार्थ्यांना आंदोलन केलं, आता नागपूरले महानगरपालिकेच्या जागा निघाल्या, त्याच्यात ओबीसीची एकही जागा नाही आहे, एक जागा नाही आहे, एक जागा महानगरपालिकेत निघाल्यात, जागा निघाल्यात. उद्या ओबीसीच्या पोट्ट्यानं आंदोलन केलं तर त्याला अर्बन नक्सल ठरवणे. हा, उद्या आशा वर्करनं आंदोलन केलं, त्या राजीव गांधी आरोग्य अभियानाअंतर्गत 20 वर्षापासून लोक काम करून राहिले, उद्या त्यानं आंदोलन केलं, त्याला अर्बन नक्सल करायचे. अबे साल्या बंद्या भारताला करा म्हणा अर्बन नक्सल, आम्ही आहेच अर्बन नक्सल, करा आम्हाला घालून द्या त्याच्यात. उद्या हे लोक ह्या कायदा आणून आपल्या भविष्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्टिकल 19 मध्ये संविधानाच्या जो मूलभूत अधिकार दिला, भाषण स्वातंत्र्य, सरकार चुकलं असेल तर त्याच्या विरोधात आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य, लिखाण स्वातंत्र्य, त्याच्यानंतर तुम्ही एखाद्या व्यंगचित्रातून सरकारवर टीका टिप्पणी करू शकता याचं स्वातंत्र्य, पुस्तकात सरकारच्या विरोधात लिहिण्याचं स्वातंत्र्य, हे सर्वच्या सर्व या एका कायद्यानं हिसकावून घेणार आहे. आणि म्हणून या कायद्याचा विरोध व्हायला पाहिजे, कारण ह्या कायदा बदमाश कायदा आहे.
हर कुत्ते के तीन आते म्हणते. आता साले तुमची सत्ता आहे, उद्या दुसऱ्या कोणाची आली तर ते तुमच्या उरावर बसन, ते तुम्हाला अर्बन नक्सल करत. हा कायदा तुमच्याही भल्याचा नाही, हा कायदा आमच्याही भल्याचा नाही. आणि हा कायदा या देशातल्या प्रत्येक माणसाचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य, त्याचं भाषण स्वातंत्र्य, लिखाण स्वातंत्र्य, सरकारच्या विरोधात आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य हिसकावून घेण्याचा आहे. आणि अर्बन नक्सल तर हे आहे, साल्यानं यायच्या त्या RSSच्या मुख्यालयावर झेंडा नाही फडकवला 2002 पर्यंत, आणि हे साले आम्हाला अर्बन नक्सल सांगते. यायनं म्हणाव का आम्ही तिरंगा फडकवला म्हणून RSSच्या मुख्यालयावर? सांगा ना म्हणा तुम्ही फडकवला तर. हे मनुस्मृती आणाच्या विचारात आहे, या देशात जातीवाद पुन्हा आणाच्या विचारात आहे. फडकवला का तिरंगा यायनं सांगाव काहून नाही फडकवला. म्हणून या देशात असे कायदे होत असन आणि राज्य सरकार आणत असन तर त्याला आपण विरोध करायला पाहिजे. उद्या या देशातल्या सर्व पोराच्या भवितव्यासाठी इथं हे लोक एकत्र जमले आहे, याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. उन्हात तानात हे लोक एकत्र बसले आहे आणि खरंच म्हणजे सर्वांचा आभार देतो मी का हा कायदा याला विरोध व्हायला पाहिजे, महाराष्ट्रभर व्हायला पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यात व्हायला पाहिजे, तालुक्याच्या ठिकाणी व्हायला पाहिजे. कारण ह्या कायदा उद्या तुमची नड्डी पिचकल्याशिवाय ठेवणार नाही आणि उद्या तुम्हाला भविष्य हिसकून घेतल्याशिवाय ठेवणार नाही.